भुकेल्यांना अन्न, तहानलेल्यांना पाणी, दुःखी व निराशांना हिंमत आदीसहित आपल्या दशसूत्रीच्या माध्यमातून मानवता हाच खरा आजचा रोकडा धर्म आहे, हीच खरी भक्ती व देवपूजा आहे, असा अनोखा संदेश देत कर्मयोगी संत गाडगेबाबा यांनी समाजाला नवीन दिशा दिली आहे. यासोबतच संत गाडगेबाबा यांनी समाजाला सकारात्मक वाटचाल करीत ऐक्याचे व सामूहिक जनजागृतीद्वारेच आपली प्रगती होऊ शकते याचे महत्त्व पटवून दिले. संत गाडगे महाराज समाधी मंदिर ट्रस्टच्या वतीने त्यांच्या कार्यापासून प्रेरित होऊन त्यांच्या कार्याचा वसा अविरतपणे जोपासला जात असून दशसूत्रीच्या खऱ्या अर्थाने पालन केले जात आहे. काळाची गरज लक्षात घेता श्री गाडगेबाबा समाधी स्थळ समितीच्या समोरील जागेवर धर्मशाळा उभारण्यात यावी. श्री संत गाडगे महाराज समाधी मंदिर अमरावती येथे सदिच्छा भेट दिली असताना पुढे बोलताना त्या म्हणाल्या, धर्मशाळा उभारली तर त्याचा लाभ हा पी डी एम सी व इरविन हॉस्पिटलमध्ये दाखल होणाऱ्या रुग्ण व त्यांच्या नातेवाईक यांच्याकरिता सुखावह ठरणारी आहे. या शब्दात आमदार सुलभाताई खोडके यांनी उपस्थितांना संबोधित केले. दिनांक चौदा ते एकवीस डिसेंबर दरम्यान आयोजित श्री संत गाडगेबाबांची सहासष्टव्या पुण्यतिथी महोत्सव दोन हजार बावीस प्रसंगी आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. यावेळी बापूसाहेब देशमुख, गजाननराव देशमुख, अतुल रेडे, सतीश टाले, प्रकाश महात्मे, योगेश सवई, मीनल सवई आदी सहित संत गाडगे महाराज यांचे अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.
देवकी नंदन गोपाला, देवकी नंदन गोपाला.